राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यासोबतच आपण रीलमुळे एका तरुणाला त्याची हरवलेली आई कशी सापडली ते ऐकणार आहोत. तसंच मायक्रोसॉफ्ट कंपनीचं सर्व्हर डाऊन नेमकं कसं झालं याचा आढावाही घेणार आहोत. कोल्हापूर जिल्ह्यात विशाळगडावरल्या अतिक्रमण विरोधी कारवाईवरनं उच्च न्यायालयानं सरकारला खडे बोल सुनावले आहेत. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 20 जुलै, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पावसाची. राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झालाय आणि त्यामुळे राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. त्यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढण्याचे संकेत हवामान विभागानं दिले आहेत. राज्यात कोकणातल्या रत्नागिरी आणि विदर्भातल्या भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसंच गडचिरोली या जिल्ह्यांना आज मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे कोकण घाटमाथा आणि विदर्भात आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर ठाणे, रायगड, सातारा, सिंधुदुर्ग, नांदेड, अमरावती, वर्धा तसंच नागपूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पावसाला पूरक स्थितीमुळे शुक्रवारी सकाळपर्यंत 24 तासांमध्ये कोकण घाटमाथा आणि विदर्भात पावसाच्या मुसळधार सरींनी हजेरी लावली होती. विदर्भाच्या गडचिरोलीतल्या सिरोंचा इथं 187 मिलीमीटर तर रायगडमध्ये पेणमध्ये 186 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. कोकण घाटमाथ्यावर अनेक ठिकाणी 100 मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस पडलेला आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे रील्स संबंधीची. सोशल मीडिया आणि रील्सच्या मोहात लोकांचे जीव गेल्याचं आपण नेहमीच ऐकत असतो. अशा घटना सध्या खूप वाढलेल्या आहेत. पण या रील्समुळेच एका तरुणाला त्याची हरवलेली आई सापडल्याची सुखद घटना सुद्धा नुकतीच घडली आहे. त्याचं झालं असं की शिवाजी धुते हे छायाचित्रकार गेल्या 5 वर्षांपासून सोलापूर ते पंढरपूर असा आषाढी वारीचा सोहळा कॅमेऱ्यात टिपत असतात. यंदा ते पंढरपुरात असताना एका चिमुकल्यानं त्यांचं लक्ष वेधून घेतलं. तो चिमुकला पावसापासून संरक्षण करणारी कापडं विकत होता. त्याची धडपड धुते यांनी आपल्या कॅमेऱ्यात टिपली. त्याची रील सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली. ही रील मुंबईत एका तरुणानं आपल्या मित्राच्या अकाउंटवर पाहिली आणि तो एकदम चमकलाच, कारण या व्हिडिओतला मुलगा ग्राहकांना पैसे परत देण्यासाठी एका महिलेकडे सुटे पैसे घ्यायला जात असताना दिसतो. ती महिला म्हणजे काही दिवसांपूर्वी हरवलेली आपली आई असल्याचं या तरुणाच्या लक्षात आलं आणि त्यानं लगेचच धुते यांचा संपर्क क्रमांक शोधून काढला आणि त्यांनी दिलेल्या पत्त्यावर जाऊन आईचा शोध घेतला. 2 दिवसांच्या आतच या सगळ्या घडामोडी घडल्या आणि त्यामुळे त्याच ठिकाणी त्या तरुणाला त्याची आई सापडली. एका रीलमुळे ताटातूट झालेले मायलेक परत भेटले.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मायक्रोसॉफ्टची. संपूर्ण जगात वापरल्या जाणाऱ्या मायक्रोसॉफ्ट विंडोजमध्ये आज सायबर सिक्युरिटी फर्म क्राउड स्ट्राईकनं फॉल्टी अपडेट केल्यामुळे जगभर हाहाकार माजला होता. त्यामुळे भारतासह अनेक देशातल्या विमानसेवा, रुग्णालयं, रेल्वे आणि आरोग्य सेवेला याचा मोठा फटका बसला. याचा देशाच्या शेअर बाजारावर सुद्धा परिणाम दिसून आला. भारतामध्ये मुंबई, दिल्ली, पुणे, बंगळुरू, कोलकाता आणि जयपूरसह बड्या मेट्रो शहरातल्या विमानसेवेला सुद्धा याचा फटका बसला. अनेक ठिकाणी उड्डाणांना विलंब झाला, तर काही उड्डाणं रद्द करण्यात आली. बुकिंग, चेक इन आणि इतर ऑनलाईन सेवांवरही याचा परिणाम झाला. अनेक विमानतळांवर हातानं बोर्डिंग पास लिहून द्यावे लागल्याचं चित्रही पाहायला मिळालं. या प्रकारावर क्राउड स्ट्राईककडनं हा सुरक्षाविषयक प्रकार नसून तो सायबर हल्ला देखील नाहीये, नेमका तांत्रिक बिघाड काय आहे हे आमच्या लक्षात आलं असून लवकरच तो दुरुस्त केला जाईल असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. मात्र काही अभ्यासकांनी कंपनीला या बिघाडाची पूर्वकल्पना होती असा दावा केलेला आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राजकारणाची. लोकसभा निवडणुकीत दिंडोरी मतदारसंघाचा बाबू भगरे पॅटर्न राज्यभर गाजल्यानंतर आता राज्य निवडणूक आयोगानं अपक्ष उमेदवारांना देण्यात येणारं तुतारी किंवा तुऱ्हा तसंच बिगुल म्हणजेच ट्रम्पेट ही दोन्ही चिन्ह गोठवली आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका आणि पोटनिवडणुकांमध्ये हे चिन्ह उपलब्ध नसणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर घड्याळ हे अधिकृत चिन्ह अजित पवार यांच्या नेतृत्वाखालच्या पक्षाला मिळालं, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालेलं आहे. पण या चिन्हाशी साधर्म्य असणारं तुतारी हे चिन्ह लोकसभा निवडणुकीत दुसऱ्या उमेदवारांना मिळालं, त्यामुळे शरद पवारांच्या पक्षाला मोठा फटका सहन करावा लागला. या प्रकरणाची शरद पवारांनी दखल घेत थेट सर्वोच्च न्यायालयात या चिन्हांविरोधात याचिका दाखल केली होती. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या विशाळगडावरल्या अतिक्रमण विरोधी कारवाईची. हे प्रकरण गेले काही दिवसांपासून चांगलंच पेटल्याचं पाहायला मिळतंय. भर पावसात सुद्धा प्रशासनाकडनं इथली अतिक्रमण विरोधी कारवाई सुरूच आहे. यावरनं मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. पावसाळ्यात कोणत्याही बांधकामावर कारवाई केली तर याद राखा, सोडणार नाही अशा शब्दात कोर्टानं सरकारला फटकारलंय. तर सप्टेंबरपर्यंत कारवाई न करण्याचे निर्देश सुद्धा न्यायालयानं दिले आहेत. इतकंच नाही तर विशाळगडावर कारवाई दरम्यान कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडल्यानं न्यायालयानं या प्रकरणी शाहूवाडी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुनावणीला हजर राहण्यास सांगितलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. पॅरिस ऑलिम्पिक सुरू व्हायला अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. याआधी ऑलिम्पिक स्पर्धेत बरेच बदल करण्यात आलेले आहेत. या बदलांमध्ये विजेत्यांना मिळणाऱ्या पदकांमध्येही मोठा बदल करण्यात आलेला आहे. हा बदल नेमका काय आहे याबाबत माहिती दिलेली आहे प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
येत्या 26 जुलैपासून पॅरिसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धेला सुरुवात होते. ऑलिम्पिक ही जगातील सर्वात मोठी स्पर्धा समजली जाते, त्यामुळे या स्पर्धेतील विजेत्यांचंही जगभरात कौतुक होत असतं. आता भारताचेही जवळपास 117 खेळाडू या खेळाच्या कुंभमेळ्यात सामील होणार आहेत. तसं यावेळीचं ऑलिम्पिक काही कारणांमुळे वेगळंही असणार आहे. त्यातही अनेकांना ऑलिम्पिकमध्ये मिळणाऱ्या मेडलबाबत मात्र बरीच उत्सुकता असते. आता या मेडलमध्येच एक मोठा बदल करण्यात आलाय. म्हणजे जे मेडल यंदा ऑलिम्पिक आणि त्यानंतर होणाऱ्या पॅरालिम्पिकमध्ये देण्यात येणारे, त्यात प्रसिद्ध आयफेल टॉवरच्या अंशाचाही समावेश असणार आहे. मेडल्सचा काही भाग हा आयफेल टॉवरच्या तुकड्यांनी बनवलेला आहे. म्हणजेच गेल्या काही वर्षात आयफेल टॉवरचे जे नूतनीकरण करण्यात आलं होतं, त्यातून जे लोखंड मिळालंय त्याचा वापर या मेडल्समध्ये करण्यात आलाय. याशिवाय मेडलची दुसरी बाजू ग्रीसमधील ऑलिम्पिक गेम्सच्या पुनर्जन्माची कथा सांगते. त्यामुळे यावेळचं मेडल हा एक उत्सुकतेचा भाग बनला आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूड अभिनेता आर माधवन याच्या फिटनेसची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे, कारण त्यानं कोणतीही सर्जरी किंवा औषधं न घेता तसंच व्यायामही न करता स्वतःचं वजन कमी केलंय. माधवननं तब्बल 21 दिवसात स्वतःला फिट केलंय आणि त्यानं स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करत वजन कसं कमी केलं याचं सिक्रेट सुद्धा सांगितलंय. त्यानं सांगितलंय की इंटरमिटंट फास्टिंग, जेवण 45 ते 60 वेळा जोरात चावणे, दिवसातील शेवटचा आहार 7 वाजायच्या आधी घेणे, सकाळी फिरणे आणि रात्री उत्तम झोप घेणे, यासोबतच झोपण्याच्या 90 मिनिटांपूर्वी कोणत्याही स्क्रीनपासनं दूर राहणे, जास्तीत जास्त द्रव पदार्थांचं सेवन करणे, जास्तीत जास्त हिरव्या भाज्या, आपल्या शरीरासाठी निरोगी आणि चांगलं पचन होणारं अन्न घेणे, प्रोसेस केलेलं अन्न टाळणे, हे त्याच्या फिटनेसचं सिक्रेट आहे. दरम्यान माधवनच्या या टिप्सचा अनेकांना उपयोग होऊ शकतोय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च रोहित कणसे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.